अंबरनाथमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि अंबरनाथ शिवसेना शहर शाखा प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या वतीने स्ट्रीट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी अंबरनाथमध्ये प्रथमच दोन हजार एकोणीसमध्ये स्ट्रीट फेस्टिवलला सुरुवात केली होती. त्यावेळी अंबरनाथकरांचा या फेस्टिवलला भरघोस प्रतिसाद मिळाला होता. या फेस्टिवलमध्ये अंबरनाथकरांना कला सादर करण्यासाठी चाळीस प्रकारचे वेगवेगळे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले होते. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, खाद्यपदार्थांचे स्टॉल, जादूचे प्रयोग असे अनेक स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये प्रसिद्ध कवाली गायक अझीज नाझा यांचे पुत्र मुजतबा नाझा यांच्या कवालीने प्रेक्षकांचं मन जिंकलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी देखील या फेस्टिवलला हजेरी लावली. या फेस्टिवलमध्ये नागरिकांची गर्दी पाहून मुख्यमंत्री देखील अवाक झाले. त्यांनी या फेस्टिवलचं नियोजन पाहून आयोजकांचं कौतुक देखील केलं. अंबरनाथकरांनी शिवसेनेवर भरभरून प्रेम केलं, त्यामुळे शिवसेनेने देखील अंबरनाथला जे काही हवं ते दिलं. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये इतर शहरांच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात विकास झाल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं.
या ठिकाणी सातत्याने मागणी करत असतात. शिवमंदिर अतिशय प्राचीन मंदिर, आपलं हजार वर्षा पूर्वीचं. त्या मंदिरामध्ये पूर्वी जाताना नाक दाबून जावं लागायचं, पण आज तिथे जवळपास दीडशे कोटी रुपयाचा प्रकल्प होतोय. एक आपलं जे काही आपली संस्कृती आहे, आपलं प्राचीन मंदिर आहे आणि तिथे सर्व त्याचा विकास होतोय, काम सुरू झालेलं आहे. आणि शिवमंदिर फेस्टिवल म्हटलं की आपण जोरात टाळ्या वाजवल्या, कारण शिवमंदिर फेस्टिवलमध्ये जसं मुंबई, ठाणे या मोठ्या शहरांसारखे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरचे कलावंत अंबरनाथमध्ये यायला लागले आणि अंबरनाथची देखील उंची वाढली. आणि शहराचा विकास म्हणजे केवळ रस्ते, उंच इमारती एवढ्या पुरता नसतो, तर त्या शहराची सांस्कृतिक भूक देखील भागवण्याचं काम करायला लागतं. आपली संस्कृती आहे, आपले सण आहेत, उत्सव आहेत.
Bureau report, three D news, Ambernath.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.